नमस्कार. कोर्टात केस चालू असते आणि आता जानकीला शिक्षा होणार म्हणून आता सयाजी आणि त्याची लेक ऐश्वर्या दोघंही येऊन बसलेले असतात. दोघांनाही वाटत असतं कधी एकदाची जानकीला शिक्षा होते आणि जानकीला शिक्षा झाल्यावर आम्ही तर पेढेच वाटू असं ते विचार करून बसलेले असतात. आणि इकडे सौमित्र हा बोलत असतो, मिलॉर्ड, माझ्या आशिलाने कोणताही गुन्हा केलेला नाही आणि माझ्या आशिलाने खून तर मुळीच केलेला नाही. त्यावेळी आता मिलॉर्ड म्हणतात, मग आम्हाला काही ते पुरावे द्या. त्यानंतर आता सौमित्र म्हणतो, पुरावे तर आहेतच ना, हा जो आरोपी आहे त्याने केलेले आरोप पूर्णतः खोटे आहेत. आणि सौमित्र आपल्या मोठ्या अक्कल हुशारीने त्याने जे आरोप केले ते सगळे खोटे आहेत हे सिद्ध करतो. आता लगेच ऐश्वर्या उभी राहते आणि म्हणते, हे आरोप जे केले ते खोटे आहेत हे जरी सिद्ध होत असलं तरी हे सिद्ध होत नाही की जानकीने तिच्या आईचा खून केलाय, त्यामुळे जानकीलाही सजा झालीच पाहिजे, तिच्या आईचा तिने खून केलाय हो मिलॉर्ड. त्यावेळी आता मिलॉर्ड म्हणतात, मॅडम तुम्हाला जे काही बोलायचं असेल तर तुम्ही विटनेस बॉक्समध्ये येऊन बोला. त्यावेळी आता ऐश्वर्या ही विटनेस बॉक्समध्ये यायला तयार होते आणि ती विटनेस बॉक्समध्ये येऊन उभी राहते आणि सौमित्र पुढे जातो आणि आता ऐश्वर्याची उलट तपासणी घेऊ लागतो आणि म्हणतो, मॅडम तुम्हाला कसं काय माहिती ह्यांनीच त्यांच्या आईचा खून केलाय म्हणून, आणि तो खून कसा केलाय हे तुम्ही सिद्ध करू शकता का? त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, होय मला माहिती आहे ना, अहो हिने विष देऊन तिच्या आईला मारलेलं आहे आणि नंतरच मला असं वाटतंय नदीपात्रात टाकलेलं आहे. त्यावेळी सौमित्र म्हणतो, एक मिनिट हा मॅडम, आणि तो आता जानकीकडे जातो आणि जानकीला म्हणतो, मॅडम सांगा तुम्ही नेमकं त्या दिवशी काय घडलं होतं? त्यावेळी जानकी सांगू लागते, अहो मी आणि माझी आई मंदिरात चाललो होतो आणि मंदिरात गेल्यावर आम्हाला प्रसाद म्हणून पोहे भेटले आणि ते पोहे खाल्ल्यावर मला गुंगी आली आणि माझ्या आईला तिथनं किडनॅप केलं गेलं आणि त्या पोह्यामध्ये गुंगीचं औषध ह्या ऐश्वर्यानेच टाकलं होतं. त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, ते पोहे नव्हते तो शिरा होता. तेवढ्यात जानकी म्हणते, बघा बघा हिनेच टाकलं होतं. तेव्हा सौमित्र हा आता ऐश्वर्याकडे जातो आणि ऐश्वर्याला म्हणतो, तुम्हाला कसं माहिती त्यावेळेला ते पोहे नव्हते शिरा होता म्हणून? आता ऐश्वर्या पकडली गेलेली असते. तेवढ्यात ऋषिकेश आतमध्ये येतो आणि म्हणतो, थांबा मिलॉर्ड, ज्या लताबाईंच्या खुनाची केस चालू आहे त्या लताबाई माझ्यासोबत आलेल्या आहेत, आता त्यांनाच विचारा काय ते. आता लताबाईंना बघून ऐश्वर्या हादरते. ऐश्वर्याला कळून चुकलेलं असतं की आता आपण केस हारलेलो आहे. आता ऐश्वर्या ही धावत लताबाईंवर जाते आणि जोरात लताबाईंचा गळा आवळते आणि म्हणते, म्हातारी ऐन मुमेंटला तुला इथे यायला कोणी सांगितलं? तुला किडनॅप करून ठेवली होती, तिथेच राहायचं होतंस ना, तुला मारायची होती आणि नेमकी तू निसटलीस आणि ऐन वेळेला इथे आलीस. तेवढ्यात जानकी जाते आणि आता ऐश्वर्याचं थोबाडच फोडते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.